सध्या बऱ्याच ठिकाणी हरभऱ्यावर घाट्याळीचा प्रादुर्भाव सुरू झालाय घाट्याळी ही कीड बहुभक्षी असून विशेष करून फुलोरा आणि प्रामुख्यानं घाटे भरताना नुकसान करते लहान आळ्या सुरुवातीच्या कोळी पाने कळ्या आणि फुले कुरतडून खातात घाटे लागल्यानंतर आळ्या घाटे कुरतडून त्याला छिद्र पाडून डोके आत खुपसून आतील दाणे खातात साधारणपणे एक अळी तीस ते चाळीस घाट्यांचं नुकसान करू शकते वेळीच उपाययोजना केल्यास कमी खर्चात घाटेआळीचं प्रभावी नियंत्रण होऊ शकतं त्यासाठी काय करायचं तर सुरुवातीला कोळपणी किंवा निंदणी करून पीक तणविरहित ठेवावं घाट्याआळीच्या सर्वेक्षणासाठी एकरसाठी दोन कामगंध सापळे जमिनीपासून एक मीटर उंचीवर लावावेत कामगंध सापळ्यामध्ये आठ ते दहा पतंग प्रति सापळा सतत दोन ते तीन दिवस आढळले तरच आपल्याला कीटनाशकाची फवारणी करायची आहे शेतामध्ये पक्षी बसण्यासाठी पिकाच्या किमान एक ते दोन फूट उंचीवर पक्षी थांबे एकरसाठी वीस या प्रमाणात ठिकठिकाणी उभारावेत यामुळे पक्ष्यांना अळ्यांचं भक्षण करणं सोपं जाईल घाट्याळीचा प्रादुर्भाव जर टाळायचा असेल तर पिकाच्या फुलोरा अवस्थेत पाच टक्के निंबोळी अर्काची किंवा ॲझॅडिरॅक्टिन तीनशे पी पी एम पन्नास मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून प्रतिबंधात्मक फवारणी करावी जर किडीचा प्रादुर्भाव आर्थिक नुकसान पातळीच्या वर आढळून आल्यास रासायनिक नियंत्रणाकडे वळावं यासाठी इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के चार पूर्णांक पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारायचं आहे किंवा की हे कीडनाशक उपलब्ध नसेल तर क्लोर अँट्रानिलिप्रोर अठरा पूर्णांक पाच टक्के तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावं किंवा फ्लुबेंडामाइड वीस टक्के पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी कीटनाशकचं द्रावण तयार करताना आणि फवारणी करताना चष्मा हातमोजे आणि तोंडावर मास्कचा वापर करावा जेणेकरून को कोणतीही इजा होणार नाही अशा प्रकारे घाटेआळीच्या नियंत्रणासाठी उपाययोजना केल्यास नक्कीच घाटेआळीचं प्रभावी नियंत्रण होईल